नमस्कार मित्रांनो, शासनाने केलेल्या पिक नुकसान अहवालावर आधारित पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, कोणताही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहू नये याची काळजी घ्यावी असे निर्देश कृषी मंत्र्यांनी दिले असले तरी पिक विमा नक्की मिळणार कधी या प्रश्नाचे उत्तर मात्र अधांतरीच आहे. मंत्रालयातल्या बैठकीत नाशिक, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यातील पिक विमा नुकसान भरपाई मिळण्याबाबत आयोजित बैठकीत कृषी मंत्री कोकाटे बोलत होते. त्यावेळी पीक विमा कंपन्याच्या प्रतिनिधींना हे निर्देश देण्यात आले आहेत. प्रश्न असा आहे की खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम या तीनही जिल्ह्यात मिळाला होता, पण उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा अद्यापपर्यंत वाटप झाला नव्हता. या आठवड्यात मिळेल, या या महिन्यात मिळेल अशी आशा बाळगून शेतकरी बसलेले आहेत. या दावे फेटाळलेल्या विमाधारक शेतकऱ्यांना ते दावे तपासून घेऊन तसेच जिल्हा प्रशासनाने पीक विमा कंपन्यांनी शासनाकडे केलेले अपील लवकरात लवकर निकाली काढून शेतकऱ्यांना पीक विमा वेळेत वाटप करावा यासाठी कृषी विभाग आणि विमा कंपन्यांनी समन्वयाने काम करावे असेही म्हटले आहे. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करून सर्व पात्र पीक विमाधारकांना नियमानुसार लाभ देण्यासाठी यंत्रणांनी कटाक्षाने खबरदारी घेण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. त्यामुळे आता लवकरात लवकर हा पीक विमा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसे पाहिले तर एक रुपयात पीक विमा योजनाचे हे शेवटचे वाटप असणार आहे, कारण आतापर्यंत सर्व नुकसानग्रस्त पीक विमाधारकांना पीक विम्याचे वाटप झालेले आहे. यामध्ये चार ट्रिगरच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळालेली आहे आणि आता येणारा खरीप दोन हजार पंचवीस पासून पीक विमा योजनेत मोठा बदल केलेला आहे आणि फक्त पीक काढणी प्रयोगावर अवलंबून नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे या पुढील काळात मिळणारा पीक विमा हा त्या त्या गावातील पीक काढणी प्रयोगावर अवलंबून असणार आहे, ज्याचा परिणाम म्हणजे पीक विमा रक्कम ही खूप कमी असणार आहे. तुमचे नुकसान किती झाले यापेक्षा तुमचे उत्पन्न किती निघाले यावर यापुढे पीक विमा मिळणार आहे. म्हणजे आता वैयक्तिक नुकसान झालेले शेतकरी या लाभापासून दूर राहणार आहेत. तुमच्या मंडळातील नुकसान किंवा पीक काढणी प्रयोगातील उतारा यावर पीक विमा मिळणार आहे की नाही हे ठरणार आहे. शेतकऱ्यासाठी एक रुपयात पीक विमा ही योजना चांगली होती, पण पैसे जास्त घ्या पण ते चार ट्रिगर कायम राहावेत अशीच शेतकरी मागणी करत आहेत. सरकार आता या वर्षी तरी यात काही बदल करेल असे वाटत नाही. त्यामुळे आता आहे ते गोड मानून घ्यावे लागणार आहे. धन्यवाद.